Jammu Kashmir विधानसभेसाठी येत्या 18 सप्टेंबर, 25 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोबर रोजी 3 टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. त्यामुळं निवडणुकीत प्रचार आता रंगात आला आहे. या निमित्ताने पुन्हा एकदा कलम 370 हा चर्चेच्या केंद्रस्थानी असलेला मुद्दा बनला आहे. जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला यांच्या नॅशनल कॉन्फरन्सने आम्ही सत्तेत आलो की कलम 370 हे पुन्हा एकदा पुनर्प्रस्थापित करू असं आश्वासन आपल्या जाहीरनाम्यात दिलंय. तर केंद्रीय गृहमंत्री भाजप नेते अमित शहा यांनी कलम 370 हे आता कायमचंच विस्मरणात गेलंय, त्याला कुणीही पुनरुज्जीवित करू शकत नाही अशा शब्दात उत्तर दिलंय. सोबतच भाजपकडून काश्मीर विकास केंद्रित जाहीरनामा प्रकाशित करण्यात आलाय. केंद्र सरकारनं ऑगस्ट 2019 मध्ये जम्मू काश्मीरला देण्यात आलेला विशेष राज्याचा दर्जा काढून घेतला. त्यासाठी सरकारनं संविधानातील कलम 35अ आणि कलम 370 हे रद्दबातल केले. या निर्णयानंतर जम्मू आणि काश्मीर तसेच लडाख अशा दोन केंद्रशासित प्रदेशांची निर्मिती करण्यात आली. दरम्यानच्या काळात कलम 370 रद्दबातल ठरवण्याच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या बऱ्याच याचिका या सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्या होत्या. या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयाने निकाल देत कलम 370 रद्द करणं हे योग्यच होतं असं म्हटलं. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं कलम 370 रद्दबातल केल्यापासून जम्मू आणि काश्मीर तसंच लडाख या केंद्रशासित प्रदेशांमध्ये काय बदल झालाय, कोणते नवीन कायदे लागू करण्यात आलेत, कोणते कायदे रद्द करण्यात आलेत आणि केंद्र राज्य संबंधांचा परीप्रेक्ष कसा बदलला हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, ऋतम डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर सर्वप्रथम झालं ते जम्मू आणि काश्मीर या केडरचं विलिनीकरण. कलम 370 रद्द केल्यानंतर जम्मू आणि काश्मीर हे केंद्रशासित प्रदेश म्हणून अस्तित्वात आलं. त्यानंतर केंद्रानं जम्मू आणि काश्मीर केडरचं विलिनीकरण केलं. हे केडर आता भारतीय लोकसेवा आयोगाच्या अरुणाचल प्रदेश, गोवा, मिझोराम आणि केंद्रशासित प्रदेश केडरमध्ये विलीन करण्यात आलंय. या निर्णयाला त्या काळात प्रचंड विरोध झाला होता. जम्मू आणि काश्मीर केडरच्या अधिकाऱ्यांनी आंदोलनं देखील केली होती. केंद्र सरकारने घेतलेला सर्वात मोठ्या निर्णयांपैकी हा एक महत्त्वाचा निर्णय आहे. दुसरा बदल झाला तो अधिवासाच्या कायद्यात बदल. केंद्र सरकारने एप्रिल 2020 मध्ये जम्मू आणि काश्मीर रिऑर्गनायझेशन ऑर्डर 2020 लागू करून जम्मू काश्मीरमधील अधिवासाविषयीच्या कायद्यात बदल केले. या कायद्यात रहिवास तसेच नोकर भरतीच्या नियमात बदल करण्यात आला. या बदलानुसार जम्मू आणि काश्मीरमध्ये जी व्यक्ती 15 वर्षापेक्षा अधिक काळ राहिली आहे किंवा 7 वर्ष शिक्षण घेतलंय, तसंच जम्मू आणि काश्मीर किंवा लडाख या केंद्रशासित प्रदेशात इयत्ता 10वी आणि 12वीचं शिक्षण घेतलंय अशा व्यक्तीला जम्मू आणि काश्मीर किंवा लडाखचं अधिवास प्रमाणपत्र देण्याची तरतूद करण्यात आली आहे. या तरतुदीमुळं 24,000 स्थलांतरितांना फायदा झाला आहे. या बदलाला तेथील काही स्थानिक राजकीय पक्षांनी विरोध केला होता. या बदलामुळे जम्मू आणि काश्मीर तसंच लडाखच्या लोकसंख्येत मोठा बदल होईल अशी भीती देखील काही राजकीय पक्षांनी व्यक्त केली होती. मात्र दुसरीकडे 3.6 लाख पाकिस्तानी निर्वासित, साधारण 4,000 वाल्मिकी समाज तसंच 24,000 स्थलांतरितांना या कायद्यातील बदल हे वरदान ठरले आहेत. पुढचा बदल केला तो जमीन कायद्यात बदल झाला. केंद्रीय गृह मंत्रालयाने ऑक्टोबर 2020 मध्ये एक आदेश जारी करून जुन्या जम्मू आणि काश्मीर या राज्यात अस्तित्वात असलेल्या 14 कायद्यात दुरुस्ती तसेच एकूण 12 कायदे हे कायमचेच रद्दबातल केले. रद्द करण्यात आलेल्या महत्त्वाच्या कायद्यात Jammu and Kashmir Alienation of Land Act 1938, the Big Landed Estates Abolition Act 1950 या दोन महत्त्वाच्या कायद्यांचा समावेश होतो. या कायद्यान्वये जुन्या जम्मू काश्मीरमधील कायमस्वरूपी रहिवाशांना जमिनीवरील अधिकारांना संरक्षण देण्यात आलं होतं. Jammu and Kashmir Alienation of Land Act या कायद्यातील कलम क्रमांक 4 मध्ये जम्मू आणि काश्मीर राज्याचे कायमस्वरूपी अधिवास प्रमाणपत्र नसलेल्या व्यक्तींच्या नावे जमीन हस्तांतरित करता येणार नव्हती, पण ती तरतूद आता रद्द करण्यात आली आहे. तसेच बिग लँडेड इस्टेट ॲबोल्युशन ॲक्टच्या कलम 20 अनुसार जम्मू काश्मीर राज्याचे कायमस्वरूपी अधिवास प्रमाणपत्र नसलेल्या शेतकऱ्यांच्या नावे जमीन हस्तांतरित करण्यात येणार नाही अशी तरतूद होती. मात्र आता केंद्र सरकारने हे कायदेच रद्द केल्याने या तरतुदी देखील रद्द झाल्या आहेत. जम्मू काश्मीर आणि लडाखमध्ये IPC आणि आता पर्यायानं न्यायसंहिता. विशेष राज्याचा दर्जा रद्द केल्यानंतर केंद्र सरकारनं लागू केलेले सर्व कायदे जम्मू काश्मीर तसंच लडाख या केंद्रशासित प्रदेशालाही लागू झाले आहेत. कलम 370 तसेच 35 अ रद्दबातल ठरल्यामुळं जम्मू आणि काश्मीर राज्याचे स्वतःचे संविधानही रद्द झाले आहे. ऑगस्ट 2019 पर्यंत जम्मू आणि काश्मीरमध्ये रणबीर दंड संहिता लागू होती. मात्र हा कायदा रद्द करून आता इंडियन पिनल कोड अर्थात भारतीय दंड संहिता आणि आता भारतीय न्याय संहिता लागू करण्यात आली आहे. जिल्हा विकास परिषदांची स्थापना. ऑक्टोबर 2020 मध्ये केंद्र सरकारने जम्मू काश्मीरमध्ये जिल्हा विकास परिषदांची स्थापना केली. त्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयाने जम्मू आणि काश्मीर पंचायत ॲक्ट 1989 मध्ये सुधारणा केली. यामागे तळागाळात लोकशाही रुजावी हा उद्देश होता. जम्मू काश्मीरमधील डीडीसींना पूर्वी जिल्हा नियोजन किंवा विकास मंडळ असं म्हटलं जात होतं, ज्यामध्ये राज्य सरकारनं नामनिर्देशित केलेले सदस्य हे असायचे. विकास कामांमध्ये वेळोवेळी वार्षिक आराखडा तयार करण्यासाठी जिल्हा स्तरावर डीडीसी हे काम करत असतं. अतिरिक्त जिल्हा विकास आयुक्त हे डीडीसीचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतात. डीडीसीसाठी 2020 सालच्या डिसेंबर महिन्यात निवडणूक देखील आयोजित करण्यात आली होती. त्याचबरोबर पुढचा बदल झाला तो म्हणजे पुनर्रचना आयोगाचा. केंद्र सरकारनं मार्च 2020 मध्ये पुनर्रचना आयोगाची स्थापना केली. या आयोगाच्या अध्यक्षपदी सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांना नियुक्त केलं गेलं होतं. या आयोगावर विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती.
हे काम आयोगानं मार्च 2022मध्ये पूर्ण केलं. या आयोगानं जम्मूसाठी 6 तर काश्मीरसाठी एका अतिरिक्त मतदारसंघाची निर्मिती करण्याची शिफारस केली. या शिफारसीमुळं जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशात मतदारसंघांची संख्या आता 83 वरनं 90 झाली आहे. निवडणुका घेण्यासाठीचं पहिलं पाऊल म्हणून या मतदारसंघांचा पुनर्रचनेकडे पाहिलं गेलं आणि पर्यायाने आता निवडणूक देखील होते आहे. राज्यातील वेगवेगळे आयोग रद्द करण्यात आले. जम्मू काश्मीरचा राज्याचा दर्जा काढून घेतल्यानंतर या राज्यातील बरेच वेगवेगळे आयोग देखील रद्द करण्यात आले. यामध्ये राज्य मानवी हक्क आयोग, राज्य महिला आयोग अशा काही महत्त्वाच्या आयोगांचा समावेश आहे. त्याचबरोबर राज्य तपास यंत्रणेची स्थापना करण्यात आली. नोव्हेंबर 2021मध्ये जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेशासाठी विशेष तपास संस्थेची स्थापना करण्यात आली. त्याला राज्य तपास संस्था अर्थात SIA असे नाव देण्यात आले. केंद्रीय स्तरावरील राष्ट्रीय तपास संस्था अर्थात NIA तसेच केंद्रीय तपास संस्थांच्या मदत आणि सहकार्य करण्याच्या उद्देशाने SIAची स्थापना करण्यात आली आहे. वेगवेगळ्या गुन्ह्यांचा लवकरात लवकर तपास व्हावा यासाठीही या संस्थेची स्थापना करण्यात आली आहे. सोबतच काश्मीरमधील एकंदरीत दहशतवादाची परिस्थिती देखील कलम 370 हटवल्यानंतर आता पूर्वपदावर आली आहे. एकंदरीत कलम 370 आणि 35 हे भारतीय संविधानातून काढून घेतल्यानंतर काश्मीरी लोकांसाठी त्यांच्या आयुष्यात एक शांततेचा क्षण देणारं केंद्र सरकारचं महत्त्वाचं पाऊल ठरलं आहे.